थे थे मी त्याचं बोलत नाही त्या तिकडे बघतो नाही तू कोण आहे संतोष भायाला न्याय द्या म्हणतो ठीक आहे जातीवाद आहे का जातीवाद आहे जातीवाद आहे संतोष देशमुखांच्या भावाला धनंजय देशमुखांना धमकी दिली बोलायचं नाही का मी जातीवाद आहे का माझोड्या ते धनंजय मुंडे सांगतो वाटतं यांना बोलायला बाकीच्या आहेत किंवा धनंजय मुंडे सगळा करायला लागलाय किंवा त्याच्या त्या लोकांना सांगतोय काही लोकांना कारण त्यांच्या जाती सुद्धा खूप चांगले लोक आहेत हे काही लोकांना सांगतोय बरळायला बरळायला तुम्ही प्रति मोर्चे काढणार म्हणजे आरोपीसाठी तुम्हाला ही रोड पाहिजे तुमचा माणूस नाही मोर्चे काढ्या प्रति मग जग पण धनंजय मुंडे ते राजीनामा जे नाही तिकडे मस्त वाटायचा आमचं काय होत नाही पण नसतो मंत्रिपद घेतले तरी तू जी आहे तेड निर्माण करायला लागला ना हा पहिला धनंजय मुंडे थांबवायला पाहिजे आणखी खोलात ना धनंजय मुंडे आणखी खोलात खोलात जाऊ नको मी चार पाच वेळेस सांगितले तुझ्या जातीच्या लोकांना समजून सांग काही लोक मुद्दाम जाती निर्माण करतायत आणि तू फोन करून ओबीसी नेत्या सांगू नको कोण बोल म्हणून जातीय थेड निर्माण होऊ देऊ नको कारण आता आम्हाला धनंजय मुंडेवर शंका नव्हती यायला लागली आधी नव्हती आतापर्यंत वीस पंचवीस दिवसात धनंजय मुंडेचं आम्ही कधी नाव घेतलं नाही धनंजय देशमुखला धमकी दिल्यापासून आम्ही सुरू केलं आणि हे काय हे बाकी होणार नाही आणि नको जर कुटुंबाच्या कुटुंबातल्या सदस्यांना धमकीचे अशा पद्धती आज बोलतो ना मी आज मुख्यमंत्र्यांना बोलतो शंभर टक्के मी या विषयात आता मुख्यमंत्र्यांना बोलणार त्यांना कधी बोललेलं नाही कारण ही जाती हो कारण जर आता संतोष भैयाचा खून आणि धनंजय खून करून पोटच भरणार नसले त्याला आणखीन त्याचे लोक मराठ्याच्या अंगावर घालून जाती वाद निर्माण करायचा असला जाती करा ले ले ते निर्माण करायचा असला काही विकत घेतलेले त्यांनी ओबीसीचे नेते हे जर बोलायला लावायचे असले अहो काही ओबीसीचे नेते लय हुशार येतो ते या दुःखात सहभागी आहेत ते बोलत सुद्धा नाही त्या विषयात आणि हे म्हणून हे मुख्यमंत्र्यांना सांगणं खूप गरजेचं आहे खूप सांगणं गरजेचं आहे मुख्यमंत्र्यांना की जातीय तेढ निर्माण करायला लागले आय एन डी न्यूज मराठी फक्त देशभक्ती लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा